आपलं शासकीय कामकाज आणि त्याच्यामध्ये विधेयकाचं कामकाज हे आपल्या नेहमीच्या कामकाजाचा भाग असतो. तर सन्माननीय कौशल्य विकास मंत्री न Mangal Prabhat Lodha हे आले होते शनिवारी विरोधी पक्षनेते महोदय सभागृहात. सन्माननीय विरोधी पक्षनेते, त्यावेळेला आपण सांगितलं की बिल नको घ्यायला आणि म्हणून आपण बिल घेतलं नाही. तर सभागृहाला माझी विनंती आहे की हे जे विधेयक आहे सन दोन हजार चोवीसचं विधेयक, विधान परिषद विधेयक क्रमांक तीन, हे घेण्यात यावं. तर काय सभागृहाचे सहकार्य राहावं. विधेयक विधेयक घ्यायचे, पॉईंट नाही. आधी लहान विधेयक आहे, ठीक आहे, ठीक आहे, विधेयक घ्या, विधेयक घेऊ ना. काय का, काही छोटं विधेयक एखादं सुद्धा घ्यायला पाहिजे.
माननीय सभापती महोदया, छोटा विधेयक आहे.
बोलायचं आहे त्याच्यावर. हां, दे द्या, सगळ्यांना बोलायला देणार.
maharashtra राज्य कौशल विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
ज्यांनी ज्यांनी हात वर केले बोलायला देणारे चर्चा होणार. प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विपस क्रमांक तीन maharashtra राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विपस बी क्रमांक तीन maharashtra राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल अहो थांबा हो, पुढे ऐका. फक्त विचारात घ्यावं की नाही तो प्राध्यापकांना शोभत नाही असं घाई करणं. थांबा जरा. हां, नाही. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमते होयचे बहुमते विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता भाषण कर नाही, मंत्र्यांना मांडायचं आहे ना काही विधेयक, मंत्र्यांनी मांडलंच नाही काही. जरा शांतता ठेवा, बोलू नका, ऐका मंत्र्यांचं.
आपल्याकडे माननीय सभापती महोदय धन्यवाद, आपण ऍडजस्ट करून घेतला. माननीय सभापती महोदय, साधारणतः व्हाईस चान्सलर आपले कौशल्य विकास विद्यापीठ आपण नवीन स्थापित केली होती. साधारणतः त्यामध्ये दोन वर्षाची कालावधी असती, पण हा नवीन प्रयोग होता, नवीन सर्व आपल्याला करायचा होता, म्हणून हा विधेयक फक्त असासाठी आहे की या वर्षी आपण दोन वर्षाची मर्यादा तीन वर्ष करून द्या आणि नंतर ते परत दोन वर्ष काय अडचण नाही आहे. आता असा लहान विधेयक आहे तर तुम्ही सर्वजण सहकार करेल अशी मी अपेक्षा करतो.
फक्त एक वर्षाच्या ऐवजी दोन वर्षाची बोल,
हा, दोन दोन वर्षाची तीन वर्ष करायची या प्रथम.
दोन वर्षाची तीन वर्ष. नाही नाही ठीक आहे, त्यांचं धाव झालं की बोला.